आमदार साहेब, हा चेंडू तटवला, चेंडू जातो थर्डमॅनला, एक धाव पूर्ण करतील. अतिशय चांगल्या प्रकारे तटवलेला चेंडू थर्डमॅनच्या दिशेने, अगदी अगदी सीमारेषेच्या जवळ चेंडू, सीमारेषेच्या बाहेर चेंडू, चौकार.
नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi.
जव्हार येथे सुरू असलेल्या शिक्षक कर्मचारी क्रीडा स्पर्धांमध्ये आमदारांनी घेतला सहभाग. पंचायत समिती जव्हार अंतर्गत शिक्षक आणि इतर सर्व कर्मचाऱ्यांच्या क्रीडा स्पर्धा सुरू आहेत. या क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन विक्रमगड मतदारसंघाचे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी केले. उद्घाटन झाल्यानंतर आमदारांनी शिक्षकांसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. हरिश्चंद्र भोये हे आमदार होण्यापूर्वी स्वतः शिक्षक असल्यामुळे त्यांना शिक्षकांविषयी एक वेगळाच आदर आणि जिव्हाळा आहे. शिक्षकांशी संवाद साधताना विधानसभेत शिक्षकांच्या शालाबाह्य कामांबरोबरच इतर समस्या मांडण्याचे वचन त्यांनी दिले.
आमदार साहेब, हा चेंडू तटवला, चेंडू जातो थर्डमॅनला, एक धाव पूर्ण करतील. अतिशय चांगल्या प्रकारे तटवलेला चेंडू थर्डमॅनच्या दिशेने, अगदी अगदी सीमारेषेच्या जवळ चेंडू, सीमारेषेच्या बाहेर चेंडू, चौकार. चेंडू ही पुन्हा एकदा अतिरिक्त धाव, गोलंदाजावर दबाव एक.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.